शेतकरी मित्रांनो, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोथिंबीर लागवड संपूर्ण नियोजन, कोथिंबीरीचं बियाणं, कोथिंबीर पिकाला तणनाशक फवारणी, कोथिंबीर पिकाची ह्या उन्हाळ्यामध्ये जोमदार जबरदस्त वाढ होण्यासाठी खतं औषधं फवारण्यांचं नियोजन आणि कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन वाढीसाठी संपूर्ण नियोजन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर पीक आपण घेतो तर कोथिंबीर पिकाला बाजारभाव किती असणं गरजेचं आहे, बाजारभावाचा अंदाज कशा पद्धतीने राहील ही देखील माहिती आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या उन्हाळ्याच्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे तापमान असतं तर ते पस्तीस चाळीस पंचेचाळीस डिग्री राहतं आणि ह्याच टायमाला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांकडे पाण्याची कमतरता आहे, तर काही शेतकऱ्यांकडे पाणी उपलब्ध आहे, पण ह्या शेतकऱ्यांना कमी दिवसामध्ये निघणारं पीक हे घ्यायचं असतं आणि हे पीक म्हणजे कोथिंबीर पीक. तर ह्या कोथिंबीर पिकाची कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे तर लक्षात घ्या, आपल्याला कोथिंबीर पिकाची लागवड करतेवेळी एकतर बेडवर करा, पाटपाण्यावर करा, पण तुमच्याकडे जर भांडवल उपलब्ध असेल तर रेन पाईप किंवा स्प्रिंकलर हे नक्कीच उपलब्ध करा. त्याच्यानंतर कोथिंबीर पिकाची आता आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे, पेरणी करणं गरजेचं आहे, मग याच्यासाठी बियाणं निवडायचं आहे. तर बियाणं निवडते वेळी सुट्ट पोत्यातलं काळावाई असेल, त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये जे एक एक किलोचं बियाणं असेल हे घेऊ शकता. मिनिमम ऐंशी रुपये किलोला जे सुट्ट बियाणं आहे तर हे मिळतं. प्रति एकरासाठी ऐंशी किलो याप्रमाणे बियाणं आपल्याला लागत असतं. त्याच्यानंतर काही शेतकरी हाताने टाकतात, काही शेतकरी पेरणी करतात, त्यामुळं थोडंसं बी बियाणं मागं होऊ शकतं. पण हे बियाणं टाकते वेळी तुम्हाला भरपूर शेतकरी म्हणतात की आदल्या दिवशी आम्ही हे पाण्यात भिजवून ठेवू का किंवा याला अजून काही प्रक्रिया करू का, तर काही आवश्यकता नाही आहे. तुम्हाला याला फक्त बीज प्रक्रिया करायची, साध्यातले साधी पावडर एखादी चोळायची आणि लगेच तुम्ही पेरणी करू शकता किंवा टाकू शकता. मात्र कोथिंबीर पिकाची तुम्ही पेरणी करा किंवा लागवड करा, ती झाल्यानंतर ताबडतोब आपल्याला पाणी भरणं गरजेचं आहे. पूर्णपणे वावर आपलं ओलं होणं गरजेचं आहे आणि भरपूर स्वरूपात पाण्याची उपलब्धता आपल्याकडं त्या टायमाला वावरामध्ये असणं गरजेचं आहे. आता कोथिंबीर पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर पुढचा मुद्दा येतो तर तो म्हणजे तणनाशक फवारणी. आता तणनाशक फवारणी करते वेळी आपल्याला काही शेतकऱ्यांचं बी बियाणं हे काही कमी दिवसाचं म्हणजे पंचवीस दिवसामध्येच कोथिंबीर निघते, तर काही शेतकऱ्यांची पंचवीस, तीस आणि पस्तीस दिवसामध्ये निघते. तर बरोबर आपल्याला कोथिंबीर लागवड केल्यानंतर चौथ्या दिवशी पाणी द्यायचे किंवा पाचव्या दिवशी पाणी द्या. पाचव्या किंवा सहाव्या दिवशी ओल्या रानामध्ये आपल्याला टर्गा सुपर आणि गोल याची फवारणी करायची आहे. या तणनाशकाची फवारणी कराल तर पुढे जाऊन तुम्हाला तणांवर शंभर टक्के नियंत्रण मिळणार.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाची लागवड करायच्या देखील आधी काही शेतकरी खत व्यवस्थापन करतात. अठराशे चाळीस असेल किंवा चौदा पस्तीस चौदा हे खत आपण टाकू शकतो, किंवा तुम्ही सुरुवातीला टाकत नसाल, ज्यावेळी संपूर्ण कोथिंबीरचा उतार होईल त्याच्यानंतर तुम्हाला चोवीस चोवीस झिरो या खत वापरायचे किंवा चौदा पस्तीस चौदा हे जबरदस्त आणि बेस्ट खत आहे, हे देखील आपण कोथिंबीर पिकाला वापरू शकतो. या खतामुळे तुमची कोथिंबीर पीक पिवळं पडणार नाही, जबरदस्त जोमदार वाढ होणार, फुटवे, शायनिंग, क्वालिटी, चकाकी जास्त प्रमाणे आलेली तुम्हाला दिसून येणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकाला पुढील महत्त्वाचा जो रोग येतो तर तो म्हणजे कोथिंबीरची वाढ होत नाही, कोथिंबीर पिवळी पडणे, करपा होणे आणि कोथिंबीर पिकाला मावा जास्त प्रमाणे असणे यांसारखे रोग जास्त प्रमाणे येतात. मग याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करायचं आहे? रिडोमिल गोल्ड प्रतिपंपासाठी एक पुडी, यामध्ये बायोटा एक्स हे टॉनिक घ्यायचे आहे. प्रतिपंपासाठी आपल्याला पंचवीस मिली याप्रमाणे घ्यायचे आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रोपेक्ट सुपर हे कीटकनाशक घ्यायचे आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात कोथिंबीर करताय तर यामध्ये सिलिकॉनचा अवश्य वापर करायचा आहे. ह्या जर चारही घटकांची तुम्ही एकत्रितरित्या फवारणी करत असाल, ह्या टोटल आपल्याला दोन ते तीन फवारण्या करायच्या आहेत, फक्त बुरशीनाशक चेंज करायचे. मग तुम्ही सुरुवातीला रिडोमिल गोल्ड घेत असाल तर नंतर न साप पावडर घ्या, नंतर न एम पंचेचाळीस घ्या किंवा कॅब्रिओ टॉप देखील हे बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. आणि हे जर का तुम्ही आलटून पालटून फवारणी करत असाल, उन्हाळ्याचं टेम्परेचर सहन होऊन ही जबरदस्त तुमच्या ज्या कोथिंबीर पिकाची वाढ, डेव्हलपमेंट जास्त प्रमाणात होणार. पण तुम्हाला सकाळच्या टायमाला किंवा संध्याकाळच्या टायमाला स्प्रिंकलर किंवा रेनपाईप असतील तर हे चालू करायचे आहेत. पाटपाण्यावर असेल तुमच्याकडे जर हे दोन्ही साधनं उपलब्ध नसतील तर तुम्ही सकाळच्या टायमाला पाणी भरा किंवा संध्याकाळच्या टायमाला पाणी करा. आणि ही जर जबरदस्त महत्त्वाचं शेड्यूल तुम्ही फॉलो करत असाल, योग्य त्या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर पिकावर लक्ष देत असाल, आपण सांगितल्याप्रमाणे नियोजन करत असाल, जबरदस्त तुमच्या जोमदार जबरदस्त वाढ होणार. तसेच काही शेतकरी म्हणतात की आम्ही काही खतं सोडू शकतो का, विद्राव्य खतं सोडू शकतो का? तर हो, आपण काय करू शकतो, जे ऑक्साईडमध्ये खतं मिळतात आदासकाची ही सोडू शकतो, किंवा आपण बारा एकसष्ट असेल, तेरा चाळीस तेरा असेल, ही देखील खतं खालून पाट पाण्यातून सोडू शकतो. आता भरपूर शेतकरी म्हणतात की आमच्याकडे रेन पाईपच आहे, फक्त स्प्रिंकलरच आहे, याद्वारे आम्ही खतं औषध सोडू शकतो का? तर हो, आपण ऑक्साईड फॉर्ममधली खतं उपलब्ध करू शकता, ही आपण ह्या कोथिंबीर पिकाला सोडू शकता. आणि जर का तुम्ही अशा पद्धतीने नियोजन कराल तर उन्हाळ्यामध्ये विशेष करून एप्रिल मे महिन्यामध्ये तुम्हाला कोथिंबीर पिकाचं भरघोस उत्पादन झालेलं बघायला मिळेल. तसेच कोथिंबीर पिकाचा बाजारभाव देखील आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं, कारण दररोज ह्या तरकाऱ्यांचे बाजारभाव मागे पुढे होत असतात. जर तुम्हाला कोथिंबीर पिकाला मिनिमम दहा रुपये गड्डी ते वीस रुपये गड्डी जरी बाजारभाव मिळाला, शंभर टक्के शेतकऱ्याचे पैसे होतात. आणि ह्या टायमाला विशेष करून कोथिंबीर पिकाला बाजारभाव हा साधारणपणे तीस चाळीस पन्नास रुपये जोडी देखील झालेला आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एप्रिल आणि मे महिन्यामध्ये कोथिंबीर पिकाची लागवड करायची, कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, ह्या उन्हाळ्याच्या टेम्परेचरमध्ये आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि शेवटी जाता जाता एक सांगतो, भरपूर शेतकऱ्यांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न असतो की आम्ही मागच्याच महिन्यात कोथिंबीर लागवड केली, आम्हाला बाजारभाव मिळाला नाही, आम्ही आताही कोथिंबीर केली, आम्हाला बाजारभाव मिळाला नाही. तर असं नाही, आपल्याला सातत्य असणं गरजेचं आहे. आणि एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगतो की जर आपल्याला बाजारभाव हा कमी मिळत असेल तर काय करू शकतो आपण, आपल्या जवळील जो आठवडे बाजार आहे ना, किंवा दररोज कुठं ना कुठं तरी दहा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर बाजार भरत असतो, तिथं आपण काय करू शकतो की दोन दोन तीन तीन पोती आपण ही विकू शकतो, हातावर देखील विकू विकू शकतो. दहाला दोन जोड्या जाऊ द्या, पंधराला दोन जोड्या जाऊ द्या, वीसला दोन जोड्या जाऊ द्या. घरातील तुमचे पाच सदस्य असतील तर त्यापैकी चार सदस्य का होईना चार गाड्यांवर फिरून हा आठवडे बाजार करू शकतात आणि कोथिंबीर पिकाला हातावर देखील विकू शकतात. जुडीला देखील आपल्याला दहा रुपये वीस रुपये बाजार जरी मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकऱ्याचे पैसे होतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पीक तुम्हाला करायचे, नियोजन कशा पद्धतीने करायचे, जर सातत्य टिकवून ठेवायचं असेल तर ही महत्त्वाची माहिती आज मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. त्यामुळं जे खाली शेअरचं बटन दिसत असेल यावर नक्की शेअर करायचे. तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप असेल यावर ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्हालाही कोथिंबीर पिकाविषयी अजून कोणती माहिती पाहिजे, तुम्ही कोथिंबीर पीक केलं असेल, कोणत्या अडीअडचणी आलेल्या आहेत तर ह्या कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.